नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाग 2 मध्ये. आम्ही आलोय कोकणात, माझ्या गावी, माझ्या स्वर्गनगरी है ना, आपली स्वर्गनगरी.
What you realize?
Yes. हे बघा इकडे सगळ्यांचा तरवा लावून झालाय. आता आम्हाला बघूया कधी वेळ मिळतोय. आज संध्याकाळी कदाचित प्लॅन होईल कोणाकडे तर तरवा लावायला जायला.
आमच्या नशिबात कधी येतं का नाही. I hope त्या पाऊस पडेल.
हां, आणि आज तर घरीच टाइम स्पेंड करणार आहे.
मच्छी आणली बाबांनी.
मच्छी आणले? कुठली मच्छी आणले?
सुळे.
काय सुळे आणले तू?
सुळे सुळे.
हा मस्त मच्छी खाणार, तासभर झोपणार, संध्याकाळी बघूया तरवा लावायला. आणि मग उद्या फिरायचा प्लॅन आहे. सो उद्याचा व्हिडिओ पण बघायला विसरू नका. ओके, पण आता उद्याचा खास बघा.
उद्याचा खास बघा.
आता आम्ही चाललोय घरी.
तुम्हाला नको आहे, मी खाते.
हां, आणि माझ्या मागून व्ह्यू तर तुम्ही एन्जॉय करतच असाल.
तुम्हाला ऑफर पण नाही केलं, मी सरकलो नको.
किती उडू नको बघतो. बघ किंगफिशर दिसला. पावसाळ्यात हे एक भारी असतं, निरनिराळे पक्षी बघायला मिळतात ना. कसा बसलाय बघ, आणि आवाज बघताय पाण्याचा. हे हा आवाज ऐकताय रे बाबा, ही तर आहे माझ्या बरोबरीला.
ऐकताय बाबत बघायचं ऐकताय.
ये आवाज ऐकताय. हे बघा व्हाळ भरला आमचा व्हाळ, कसं तुडुंब भरून वाहतोय बघा. बघ असा व्हाळ भरला आमचा तुडुंब. गो कारभारीन वाईस थांब. काय वाटतं तुम्ही यार, या कोकणाची हीच खासियत आहे. काय व्हायब्रंट कलर्स आहेत है ना. तर ही आमच्या वाडीकडे हा असा रस्ता जातो, वरची पटेलवाडी, आणि आम्ही वरचे पटेल सावंत.
वरची पटेल बघ.
आणि इथे तिकडे शेतीची कामं चालू झालेली आहेत ॲक्च्युली, तरवा लावायची, कोणाची माहीत नाही.
आवाज आहे ना.
कुकारी देऊ का? बघ सगळ्यांनी आवाज दिला. आणि हे बघा इकडे तरवा लावायची, आपले मनोहर सावंत यांचा कुटुंब परिवार आहे बघा.
टाकले सकाळी ग्रुपवर इलो आता. स्टेटसला लावला ना बरं.
ओ मना शेठ, भारी काम आहे बाबा. मी करणार, मी बोललोय, मला जमेल काय? मला जमेल. <laughs> हा आहे आजचा गावातला मिक्स मेनू. हा मच्छीचा सार, भाजी, ठेचा, भेंडीची भाजी, फ्राय, चपाती, कोशिंबीर आणि कुटुंब.
ओवी पोटभर जेवा. हो मस्त पोटभर जेवलो. चायला चढून वडून नाही सांगत आहे, पण खरंच सांगतोय गावच्या जेवणाला टेस्ट आहे. इनफॅक्ट गावच्या पाण्याला टेस्ट आहे. भेंडी, मटकी, मच्छी सगळं खाल्लं मी आणि सगळं भारी झालेलं आहे. तेवढी झोप येते ऑब्व्हियसली, प्रवासाचा थकवा आहे आणि जेवण अंगावर आलं. सो आता मी मस्त झोपतो आणि संध्याकाळी भेटतो. संध्याकाळी जायचं आहे आपल्याला तरवा लावायला. चला आवाज कर. आता मी बसलोय राजूदादाच्या दारात, कारण त्याच्याकडे वायफाय आहे. पण पाऊस बघा, आवाज ऐकताय? हा असतो कोकणातला पाऊस, एकदम तुफान. ते बघा तिकडे दोन काका कुवा आहेत, ते दिसत आहेत की नाही दाखवतो, पण झूम बघूया याचा किती चांगला आहे. ए बघा, हा बघा, हा एक आहे आणि त्याच्यात वरती हा दुसरा एक बसलाय, दिसला? बोललो ना पावसाळ्यात गावी यायचे हे फायदे. तुम्हाला निरनिराळे पक्षी इकडे घराजवळच बघायला मिळतात मला. बघा.
टॉनिक नको काय?
Good evening.
हा.
आता आमच्या या झाडांना भर घालणं चालू आहे
खत
आणि लागवड पण चालू आहे.
आणि लागवड पण
खत खत.
सुपारी लागवड.
चालू आहे. हे कसलं सुपारी,
सुपारी लागवड हा.
हे सुपारी झाडं लागवड पण
सुपारी लागवड चालू आहे आमची इकडे बघा. आणि अजून चार कलम, ही कलम आणली आहेत. हे बघा हापूसची, ही इथेच लावणार.
हापूस.
बघूया आता जागा बघतोय साईडला, ती पाठी कशी लावायची, मध्ये काही नाही पाहिजे जरा.
अच्छा हा. आणि आता मी, पप्पा, ओवी आणि प्रणिता आम्ही चाललोय खाली. कशासाठी?
कशासाठी काय बाया लावणीसाठी
तरवा लावला.
तरवा काढणार आहे का लावणार आहे?
दोन्ही एकदमच.
लावायला.
दोन्ही एकदमच आहे.
सकाळचा टाकला नाही
आम्ही नाही, उद्या टाकणार तो. आम्ही मुंबईच्या अडाणी चाललो शेती करायला.
मुंबईचे येडे.
फोटो काढ.
मुंबईचे इकडे चिखलात ऋतूक चालले. ही बघ झोपेतून उठला.
मालवणीची वाट लावता येऊ गावची अरे कैची मालवणी बोलता ते समजत नाही.
ही बघ, झोपेतून उठला नाही. बाकी मालवणी, आगरी मालवणी आहे.
आगरी मालवणी. चला
काय मालवणीची वाट.
बोलूच नको तू मालवणी.
ए
उलटी सी आ गई, उलटी सी आ गई.
उठले फ्रेश. एक तास झोप मिळाली तरी फ्रेश ना.
एकच नाही, आम्ही 3 तास झोपलो.
यायला मी एक तासच झोपलो.
मी किती
सकाळचा व्हिडिओ.
आम्ही गाडीतून जागून आलो ना, तर आम्हाला झोप आली.
अरे मी नाही, मी असं झोपेत गाडी चालवली ना.
आम्हाला काय
हळूहळू उतरा इकडून.
हा असं
हो, तू पडते ना.
हे हात धरून चाला.
असं असं होतं.
हे बघ, आम्ही आमचं तर आता पुढच्या हप्त्यात लागणार आहे ना.
असं जरा
आमचं आपलं कधी लागणार आहे?
आमचा पुढच्या हप्त्यात
पण आता आम्ही इकडे मुंबईवरून आलोय.
या
हो हो हळू. तर आता
आणि तिकडे लावतो, तिथून उतराक नाही मिळणार.
का
तिथे वर वर लय वर आहे. ये इथे.
हा पडा पडा.
नाही नाही नाही,
सँडलचे पट्टे ना लावले त्यांनी.
तुला बोललो, तुला पहिलाच बोललो शांत खाली बघून चाल, मोबाईल नंतर बघ.
<laughs> खाली बघूनच चालतोय मी, मोबाईल फक्त चालू केलाय.
हा समजलं ना?
चिखल, चिखलात पाय रुतात
तिकडं कसे पाहिजे बघ, दाखवतो तुम्हाला. ही चपला इथे ठेवायचे, मग इथे ठेव चपला सगळी.
इथेच.
हा चल ये. बया कडन नाही हो, थंयसून येऊ काय ना रे? अरे होय होय, या इथे आता सगळं तरव लावलेलो. थांब, चल चल वर चल, तिथून उतरूया.
परत
हा मी दाखवतोय.
हे आमचे पाहुण्या शेठ, पाहुण्या शेठ हात दाखवा तिकडून.
हा
अरे परत फिरून जायचा रस्ता चुकला. हे बघ कशी झाडी आहे मस्त, घनदाट झाडीतून आम्ही वाट काढत तरवे लावाला.
ए वही चाल, काय
ए काय रे, खैसून इली मुंबईची येडी.
हळूहळू चाल.
बघितलं मग तुम्हाला.
घेऊन येलोय कसं मग
ओवी खाया थांबा मागे, अरे मागे आहे ना जरा, व्हिडिओ काढतोय पागल झाले
जा ना.
काय व्यवस्थित
खुळावलंस काय?
येऊन जावा आणि बघून जावा. चल
हे बघा आता हे तरवा काढून
चल, इथे चप्पल काढ, इथे चप्पल काढ,
लावायची कामं चालू आहेत. हे बघ हा तरवा काढलेला आहे
चप्पल काढा इथे. हा लावा तिथे. ये इथे इथे ते तिकडून नाही, इथून इथे इथे
आणि आता लावणार. बघ
दगड उतरतो
उतरणार.
ही बघ, हे गावची शाणी आणि ही
ते बघ.
तिला हात पकड ना तिला.
मुंबईची एडी. बघ ही बघ, हे पकड, ये उतरा.
ये ज्याची हात पकड. ये हळूहळू.
कुठे पाय तरी बघ जरा.
हा जा खाली जा, जा आता रुतणार तिला पकड.
अरे असू दे कुठे पण. हा हळूहळू जा, ये हळू जा,
ए हळू, तिला सवय आहे.
मी पडतो इथे.
हळूहळू ये. हे बघा
चला
इकडे पाय बघ कसं रुततंय. अवी हळू पडाल. हा हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे तरव नाही घेत नाही मी, दाखवतोय हो.
ते नाही, ते नाही घ्यायचं. छत्री पण तुझ्या
इथं हे तरवा, हे बघा ह्याला म्हणतात तरवा.
आतमध्येच गेली. हा होई पडणार तू. हा बस, आम्ही आमका जाऊ, आम्हीच पडतो इथे, म्हणून छत्री आणले.
सावकाश. हा तू छत्री राहू दे.
बस जा.
कुठे ठेवू?
बाबा काका काकी
अरे बापरे पाय रुतता बघ कसा.
गाडगीवर ना, गाडगीवर.
अरे
हा मग वा
ही बघ गार्गी, गार्गी शिकवते तुका बघ.
गाडगी छत्री ठेव गाडगी, दाखव दाखव.
हा छत्री जवळ तिला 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 शिकव ओवीला आमच्या.
ए तिकडे त्या साईडला रे, खाऊ जाऊ तिकडे बघ, तिथून फोटो काढ त्यांचे.
दादा ठेवून दे. खायचं नाही येतो याच्यातला. बडी काय ते कुरकुरे खाऊ.
ये बाई दाखवतो.
असा तरवा काढला जातो एक एक.
होय होय जा.
खावत तू पण खाऊ नको, टाकून दे. बरोबर नाही ते.
काळोख पडलो त्याका दाखव काय कसं
तेका दाखव, ओवी दाखव.
गाडी देखो देखो वा.
ओवी हे करा.
बाईच्या बाई बघ कशी राहते वनवी बघा आता.
एक एक असं पकडून
हा ती बघ, ती बघ कशी काढते, काढतात वाकून.
एक खेचा. हा हळू, हा अशी, हा असे.
हा हे असे बूट पकड खाली.
खाली मुळात खाली असं आणि असं.
ए, तिला रेनकोट थोडं वर करून असं असं नाही.
हे दाखवते इकडे बघ, हे बघ,
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती दीदीचं पहिले बघा.
बघा गाडी तिच्याकडे.
हे छत्री बघ,
दाखव गार्गीला.
ए छत्री ठेवा ना तिकडे साईडला.
हे घे, हे घे, हे घे, हे बघ, हा हात घालायचं. हे आहे ना इकडे बघ, हे आहे ना, असं आहे ना, हे बघ,
इकडे बघा ना ओवी,
तिचा रेनकोट थोडा वर करा ना बाबा, त्याच्यामुळे हात घालत नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ,
एका हाताने काढा.
असे काढत जायचं.
हा
हे बघ असं, हा असं पकड, शाबास.
असं काढायचा. हा कळलं?
हा घे. अरे वा, हे बघ कशी गारगे काढते फटाफट. पाण्यात हात घाल.
हे ओवी असं बसायचं थोडस, असं पूर्ण नका बसू. असं काढायचं,
ते बघ तिकडे बघ, हे इकडे बघ, हा कसं काढायचं हे खाली
हे असं काढून मग असं धुवायचं हे बघ, आणि मग एकत्र करत आहे. ती बघ, ती बघ, ती कशी मस्त करते.
हे गारगी करते,
पण माझा रेनकोट तरी काढा, मग बसायला नाही होते.
अरे रेनकोट काय पाऊस. आणि ही मशीन आता ही मशीन अशी फिरवतात. हे आता माती लूज करून इथे तरवा लावणार ना.
ए, आर्या धर. ढकल पुढे ढकल
ढकलत राहा. हा हा
ढकल, वर वर उचल, वर उचल, वर उचला, वर उचला.
ढकल, वर उचल, वर उचल. अरे ते उचल हँडल वर. हा आता फिरव. हा
अरे हे बरं धरतात ट्रॅक्टर
हो तुझ्या आहे.
हातात घातल्या.
हा हा इकडे मेरेवर राहू नको.
वा.
हा काय
व्हेरी गुड, पण जरा फास्ट करा, त्यांचा फुल फास्ट होत आहे.
हे
फर्स्ट टाइम आहे, प्लीज.
हो बी माझी बघ कशी गावची झाली एकदम. ये क्या बात आहे.
ओवी आणि गार्गीचे काढ दोघांचे.
इकडे बघा होवी,
काल गार्गीचे काढलेच नाही, गार्गीचे.
हळू हळू हळू, एवढा जोरात नाही.
हा बरोबर.
मस्त एकदम पॅन्ट बिंट वर करून बसली आहे कशी होवी बघ. अरे वा गार्गी बाबू बघ किती मस्त.
हा बस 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 बस, नंतर आलं होते पहिले वचक ठेवत होतं एका हातात.
पहिले काढायचे होवी पटापट. मशीन जेवढी दिसते तेवढी सोपी नाही बाबा, खूप जोर लागतो, खेचून घेऊन जाते ती नुसती.
टाकू नको ते.
ही खरी थेरपी आहे ही बघा. असं चिखलात खेळणार, हे मुंबई सारखं घाणेरडं चिखल नाही, प्युअर चिखल आहे.
वर कर. हे हा वर वर बाबा आता बघा रे, आता
हा बघा, हा लागलेला तरवा आहे आणि हा काढून आता तिथे, इथे आणि इथे लागणार आहे. तिकडे पण बघा, तिकडे पण तरवा लावायची कामं चालू आहेत. ते दुसरे आहे. आणि हे आपल्या मनोहर सावंत ते.
मी
गार्गी मला सांगते, आपले व्हिडिओ बघते पप्पाच्या फोनवर.
हो, मग लाईक करायचा हा नंतर.
माहित होतं तेच बोलणार तुम्ही.
हे आमच्यासारखे हे एक दोन दिवसच येणार, पण हे खरे कलाकार बघा.
फटाफट करते बघ ही गार्गीला बघितलं का?
मग हे बघा कसं पटापट पटापट काढता बघा. ही पण जाऊ दे, आपला खारीचा वाटा म्हणून आपण थोडी मदत केली.
टीचरांना पण आमचा क्लास नको. आम्ही खूप दंगा करताय. टीचरांनी सांगलं तरी आम्हाला टीचर नकोच आहे.
नको टीचर कोणतरी
नकोच आहे.
आम्हाला मदर टीचर.
मधुरा टीचर, सिंपल टीचर नको,
हो हो, आम्हाला मदर
मधुरा टीचर हवी.
ए थांबव.
संपलं डिझेल,
आणजा.
पेट्रोल का डिझेल?
ए पेट्रोल आण.
पेट्रोल संपला. दाडिवले. आणि काय हे ह्याला काय म्हणतात, मुंबईचं नाव चतुर आहे, <laughs> इकडचं नाव आणि इथे मालवणीत दाडिवले काय.
ड्रॅगन फ्लाय बोलतात त्याला.
अरे वा. आणि हे इंग्लिश कोंबडी काय बोलतात?
कधी पण असं पकडायचं, रूटवर
ड्रॅगन फ्लाय.
ड्रॅगन फ्लाय.
पकडा, रूटवर.
हा रूट.
ओ हो, ओवीवर लगेच शिकवायला लागली मम्मीला.
कारण की मम्मी हे पहिल्यांदा करते.
ओ हो, तुम्ही रोज करता?
किती वर्ष आले तुम्हाला?
रोज करता तुम्ही?
काल काकीनी आलेली.
हा माहिती आहे, बघितलं त्यांचा बघून लगेच आम्ही आज सकाळी आलो मग मुंबईवरून. <laughs> असं आहे. बाबा, मन लावून करते बघ ती, मन लावून.
ती शाळेत जाऊन आली ना, आता शेतावर आली आहे.
क्या बात आहे बघ, हे असं पाहिजे. इकडे बघ गो बाय रे वाय, किती गोड दिसता बघ. म्हणतस?
स्पीडने काढलं तर कुठे कुठे तुटतात.
होय, स्पीडने काढू नको. ए स्पीडने नाही काढायची, एक एक काढायची. हा व्हेरी गुड. आधीचा स्पीड चांगला आहे.
हो काय त्याचा.
पेट्रोल बस झाला रोहित, रवान देता.
खाली करायचं नाही भांडा कधी. एकदम ग्रेट नाही.
आणि कॉलेज चालू झाला ना.
कॉलेज चालू झालं ना? दहावीत किती मिळाले का?
दहावी 70%.
हा, क्या बात आहे बघ,
हं? वर तरी.
एक्सपिरियन्स होल्डर इले.
मग पंपाक मग समजलं 6 वाजा गेले.
<laughs> माती लूज करत असताना त्याच्यात असं खत पण मारलं जातं बघा.
आणि माश्या मिऱ्या घालतात बघा. काय शिकायला मिळालं तुम्हाला?
Plant more trees, plant more trees.
आ, Plant more trees. पण ही ट्रीज नाही, हे आपण खातो. ह्याचा भात भात निघतो ना. हा,
आपल्याला शेतीमुळेच आपल्याला खायला मिळतं ना.
क्या बात आहे. बरोबर बरोबर. मग मग असं दरवर्षी यायचं असतं.
तुम्ही नेत नाही मला.
अच्छा, मी <laughs> मी नेत नाही.
हे एडिट करू नका, एडिट करू नका.
नाही, मी आणणार, मी आणणार. मग तुम्ही येणार ना?
तुमच्या ते मीटिंग असते, ऑफिस असते
हो, ते तर आहे. नाही पण मी आणलं तर येणार ना तुम्ही आता दरवर्षी? हा, आपली शेती करायला, असं आपल्या भावकीतल्या सगळ्यांची शेती करायला मदत करायला यायचं, कळलं?
शेती करायला.
हा, व्हेरी गुड. हे बायको, तुम्ही याल ना?
मी तर येणार आहे. मी बोलले ना, तुमच्या आणि तिच्यामुळे अडकते मी.
<laughs>
मला काही नाही, मी कधी पण उठून येऊ शकते.
माझ्यामुळे का
तुमची शाळा असते, त्यांचं ऑफिस असतं.
मग दांडी मारायला नाही देत तुम्ही मला.
काय आज काय केलं? दिवे लावले.
हे पण एडिट नाही करणार.
अगं शाळेत जा पण.
हिव, हिव, हिव हसते.
मी अजिबात दाढी मारत नाही.
मी शाळेत जाऊन आली.
दांडी नाही मारत? व्हेरी गुड ब,
भात असलं तर मी तरी पण मी शाळेत जाऊन येते.
Very good. मग तुमची शाळा जवळ आहे, आमची लांब आहे ना, आणि गाव पण लांब. गावाला वेळ लागतं ना बाबू, म्हणून. तुमचे खाई चढतात खाई. काय करायला गेले ते तिकडे?
अरे पाऊस आला नको रे बोलू.
अच्छा, बायको स्टूलवर बसून ते काढत होती, तो स्टूलच अडकलाय. ही बघ, ए बघ, ए ए ए ए मागे जा. अयला, कराटे किडनी काढलं रे. आमचे कराटे किडनी काढलं, लय जोर आलाय. ही बघ, हसते.
कराटेला जाते मी खरंच.
हो हो सरपंच हो. हे बघ आमचे सरपंच बघ. आम्ही दुपारी बघा तिकडे त्यांची शेती लावणी चालू आहे, शेतीची लावणी चालू आहे बघा. आमचे सरपंच पण एकदम धडाडीचे कार्य करते बघा. हो, ट्राय करतो मी, मला येत नाही.
वाट नका लावू. हे बघा, असं पाण्याच्या आतमध्ये हात घालायचं आहे बघ, आणि असं साईडला असं करून खेचायचं, म्हणजे मूळ तुटत नाही.
एक एक हा, माहिती.
स्विमिंग पूल मध्ये चला पोहूया.
असं वर खेचाल ना तर मूळ तुटतं.
इथे जर अजून पाणी असतं ना स्विमिंग पूल झालं असतं.
असं साईडला हे करून काढा.
दीदी ठीक आहे, मी पण त्याच्यामध्ये बसतो.
बाबा हे तिकडे पास करा.
धुवा ते नीट, सगळी माती येते बघ, साफ करा.
धुवा धुवा, अरे धुवा ना तुम्ही, घ्या लवकर घ्या.
काय होत नाही. kokanifamilyman_darshan करून
<laughs> शिकतोय ना मी.
मी पण पहिल्यांदाच.
एवढा एवढा लांबून मी कोकणात त्याच्यासाठी आलो एका दिवसासाठी.
पप्पा हे बघा, हे असं धुवायचं.
अरे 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 कसे शिकवतो आमचे मावशे आणि पाहुण्या साहेब कसे तरवा लावतात पटापट.
किती आहे? अर्धा पाय जातोय एवढा आहे. <laughs> हे जे दिसत आहेत पाहुणे, तुमचं खरं नाव सांगा दादा.
तेव्हा
सत्यवान साहेब यांची नर्सरी आहे स्वतःची, कळलं का? हा, एक्सपिरियन्स होल्डर आहे एकदम. बघा कसा पटापट.
धन्यवाद दादा.
हा, आम्हाला तुमच्या बाबा शेतीत खारीचा वाटा म्हणून मदत करू दिली.
बोला बोला, तुम्हीच बोला.
<laughs> अरे वा वा वा. हे चला, ती बघ ती मम्मी व तिथून तिथून उभे हात करा. ए प्रणिता चल, बापरे चला
ओवी चला.
आई बोली मी चालायला पाहिजे बाबा.
चला चला, कणकवलीला जायचंय आम्हाला.
अरे करू दे आता उद्या. अरे अजून रोज आहे.
ए रोज आहे, कणकवलीला जायचंय. उभी चला, बाय बाय करा. ती बघ दीदीला बाय करा. बाय बाय करा लवकर ओवी.
गार्गीला बाय कर.
अरे ओवी उठा, लायचंय.
ओवी.
थांबा एक मिनिट.
ही बघ, ऐकत नाही.
नाही, कणकवली नाही राहणार, इकडेच आहे, कारण जरा सामान घ्यायचं.
नाही येणार राऊंड मारून सामान
अरे सामान आणायचं आहे जरा. ए, ओवी इकडे बघा, इकडे बघा पहिले. मजा आली, मस्त मजा आली ना? आता प्रयत्न करूया की रोज दरवर्षीच्या लावणीला यायला मिळेल. चला हो, चला हो अर्धांगिनी. वाट किती मस्त आहे बघा झाडीतून बघा. ओवी कुठून झालं? इकडून ये,
टेकून टेकून प्याला खाली बघून असं खाली.
वाट चुकली. चला, तिने तर मजा केली आहे, पण आता आई ओरडणार आहे. ओवी, ओवी आईला काय सांगणार?
काय
काय सांगणार आईला?
मी डिसाईड केलं होतं भात शेतीसाठी जायला कशाला.
<laughs>
अरे आई यार, काय आहे तुम्ही कशाला बोलवलं? तर मग भात शेतीमध्ये मजा येते.
आता उद्या पण आहे.
उद्या कोण? उद्या बाहेर जाणार आम्ही ना.
मग
भात शेतीमध्ये मजा. तरवा काढून झाला.
तरवा काढून आणि थोडासा लावला बाबा. आम्ही नाही एवढे एक्सपर्ट, पण आम्ही आपलं थोडं हातभार हातभार हातभार.
बघितलं ना हातभर.
ही बरी सोय केली आम्हाला. हातपाय धुवायला. चिखल बघ कसा, असली चिखल, असं घाणवाला नाही एकदम.
खूपी चिखल ना तो.
हा ना, पाऊस पण आलाय तसा. हा घ्या धुवून घ्या तुम्ही. तर आम्ही आता सगळे चाललोय कणकोलीला. कशाला चाललोय कणकोलीला?
सामान आणणार आहे तू.
सामान आणायला घरचं. चला तर आता आम्ही पोचलोय कणकोलीच्या घरात आणि इकडची विहीर किती भरली आहे ती दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा, हे बघा, अजून थोडं पाणी वर आलं की हातानेच काढता येईल पाणी. आणि ह्याच्यामुळे इथून पाणी वर येतंय बघा. ते बघा, ते बाबा इकडे शेवाळी आहे, जमिनीतून झरा लागलाय.
काय?
होई, छत्री घ्या आपली.
किती होती ना?
बघा मम्मी पप्पा, मम्मी तिकडे सामान घेते तोपर्यंत आपण हे बघ शेखर दादाची आई आली. चला चला, हळू हळू चला घरात सावकाश. आजीच्या पाया पडायला, आजी आजोबांच्या. मग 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 कटिंग नको करायला, शाळेत जायला उशीर होतो ना आम्हाला म्हणून. आ शाळा चालू, कराटे चालू, सगळं चालू. Thank you. काय दिलं खायला? हे बघ मस्त. Thank you बोलले, मी बोललो thank you, तुम्ही बोलले?
तुम्ही बोलले? नाही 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 ऐकलं मी.
बघितलं कशी बोलते माझ्याशी. Thank you बोललो मी. Thank you वहिनी. आता तुम्ही बोला.
Thank you काकी.
आम्ही फायनली घरी पोहोचलोय. हे बघा उभी खुश आहे. हा फक्त घराचं. हा, आणि आता मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय.
बाबा, मला दोन दोन
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
saglachinmarathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मी जातो ऑफिसचं काम करायला. चला बाय.